अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आज या ठिकाणी या मालेगाव पावर सप्लाय कंपनी म्हणजेच लुटारू कंपनी मालेगाव शहराच्या जनतेच्या खिशावर टाक्यात टाकणारी ही कंपनी या कंपनीच्या निषेधार्थ या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत मित्रांनो धरणे आंदोलन करण्याचे विषय आपण जरी सांगितले नाही तरी या शहराला ज्ञात आहे या शहरातल्या माता भगिनी शिव शाप घालताच्या कंपनीला या लुटारू कंपनीने या माता भगिनींचं जिनं हराम केलेलं आहे रोज लाईट जातेच आहे परंतु या शहरात जेव्हा जेव्हा ज्या ज्या भागात पाणी पुरवठा होत असतो त्या पाणी पुरवठ्याच्या वेळेस त्यांची लाईट जाते मला एक कळत नाही पूर्वी म्हणजे मी नुसतं वीज वितरण कंपनीचं नाव आहे या ठिकाणी मनपा अधिकाऱ्यांना मन सुद्धा आपण बोलवलं जातं आणि मनपा अधिकाऱ्यांचा सुद्धा निषेध या ठिकाणी करायचा आहे आपल्याला कारण पूर्वी ही मनपा रोज पाणी द्यायची आता ती दोन दिवसावर तीन दिवसावर पाणी देते आणि तो पाणी पुरवठा ज्या वेळेस या मालेगाव शहरात होतो ज्या वार्डात ज्या प्रभागात होतो त्याच प्रभागात त्यांची याची लाईट जाते त्याच प्रभागात त्यांची वीज खंडित होते मग काय हे जाणून बुजून करतात की काय असा मला डाऊट होतो आणि लाईट गेली या आरामपूर कर जर कॉल केला या फ्रुटांना जर कॉल करून सांगितलं की अरे बाबा लाईट गेलेली आहे भगिनींचे कॉल येत आहेत पाणी नाही मिळणार हे पाणी आता तीन दिवसानंतर येईल गेल्या मागच्या तीन दिवसात पाणी संपलेलं आहे त्यावेळेला पाणी राहणार नाही ना काही का लाईट आहे हे आराम सांगतात की आमचा सा आणि महापालिकेचा काही संबंध नाही ते पाणी वाल्यांना तुम्ही सांगा की नंतर पाणी सोडा पाणी पुरवठावाल्यांना कॉल केला ते म्हणतात की आम्ही आमच्या आम वेळेवर पाणी दिले लाईट गेली त्याच्यात आमचा काय दोष या दोघांच्या लपण डावामध्ये तो पाणी पुरवठा खंडित होतो पाणी पुरवठा बंद होतो त्याची वेळ संपते आणि हा माळेगाव शहरातली ही भगिनी पिण्याच्या वाचून वंचित राहते मला एक सांगा हे आरामपूर स्वतःला मालेगाव शहराचा मालक समजतायत हे मालक नाही आहेत हे सेवे तरी आहेत हे पैसा घेतात हे बिल घेतात हे कर घेतात यांनी आपली सेवा आपल्याला व्यवस्थित दिली पाहिजे महापालिकेचा प्रॉब्लेम असो वीज वितरण कंपनीचा प्रॉब्लेम असो या दोघे सेवे काही कंपन्या आहेत यांनी एकमेकांमध्ये संगमत केलं पाहिजे एकमेकांमध्ये संवाद केला पाहिजे आपण का बोललो यांना फोन करावा ज्या वेळेस वीज खंडत होते तीन तीन आगे। आगे चार चार दिवस रात्रात्र लाईट नव्हती मागे अहो एवढंच काय शोकांतिका सांगतो गेल्या चार दिवसापासून भारतीय जनता पार्टीचं शहर कार्यालय यांनी आंदोलन ठेवलं जेव्हा यांना कळलं की आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत यांनी फटकून गेल्या चार दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयाची लाईट घालवली या ठिकाणी आज फक्त दावे आंदोलन केलंय आमच्या महामंत्र्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की येणाऱ्या काळात आम्ही यांच्या खुर्च्या सुद्धा बाहेर फेटू यांच्या अधिकाऱ्यांना बाहेर काढू आणि यांच्या अधिकाऱ्यांना शहरात फिरणं सुद्धा मुश्किल करून देऊ हे मालक समजायला अभ्यास पाणी पुरवठा अधिकारी आणि वीज वितरण कंपनी अधिकारी या दोघांनी या ठिकाणी का उघडून ऐकायचंय यानंतर जर शहराला त्रास झाला माझ्या माता भगिनींना त्रास झाला तर भारतीय जनता पार्टी यांना शहरात फिरकू देणार नाही यांना शहरात काम करू देणार नाही जगदीश भाऊ ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की आंदोलन अशी येतात नंतर काय फायदा तुमच्या माहितीसाठी सांगतो यापूर्वी मी शहरात तुम्ही पण आंदोलन केलं मी पण आंदोलन केले जोपर्यंत त्याचा क्षणात राहत नाही तोपर्यंत आपण थांबलो नाही कारण हे आंदोलन कुठलं पाकिट मार आंदोलन पाकिट किंवा आंदोलन नाहीये यापूर्वी पण तुम्ही त्या विश्वासाने इथे आलात तुम्हाला स्वतः विश्वास आहे की तुम्ही आंदोलन कधीच नाही म्हणून तुम्ही आंदोलनात आलात आणि या वीज वितरण कंपनीला याची जागा दाखवल्याशिवाय आपण जाणार नाही वीज वितरण कंपनी असो पाणी पुरवठा विभाग असो तुम्ही नीट लक्षात घ्या दोन दिवसावर पाणी येतं म्हणजे महिन्याला फक्त दहा दिवस पाणी दिलं जातं आणि महिन्याभराचा जो काही पाणीपट्टी कर आहे तो पूर्ण महापालिका घेते म्हणजे सुविधा फक्त दहा दिवस आणि कर एक महिन्याचा तसंच वीज वितरण कंपनी मीटर वाढव हे पूर्ण महिन्याचं घेतं मग ज्यावेळेस वीज खंडित होते ते, ते मीटर वाढव तुम्ही कधी करून द्याल का असा सवाल है है। आज या ठिकाणाहून आहे आजपर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कधी आंदोलनाला आली नाही परंतु ही जी काही खासगी कंपनी आहे या खासगी कंपनीला इशारा देऊ इच्छितो की यांनी मालेगाव शहरातल्या जनतेला वेटीस धम्याचं बंद करावं हो। आणि मालेगाव शहरातल्या या नागरिकाला कन्सिडर करू नये गृहित करू नये कारण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अजून हयात आहे भारतीय जनता पार्टीचे एका सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आहेत या सर्वांच्या नेतृत्वात जर या कंपनीने आतापर्यंत यांच्याकडे ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्यांवर जर यांनी लक्ष घातलं नाही तर येणाऱ्या आठ दिवसात या कंपनीला ताळा ठेकून या कंपनीच्या अधिकाऱ्यांना बाहेर काढल्याशिवाय मी जाणार नाही ना पावसाचे दोन फेन काय पडतात रात्र बरं नाही चालले जाते मग पूर्वी खासगीकरण नव्हतं ते बरं होतं खासगीकरण का केलं की हे खासगी कंपनी चांगली सुविधा देईल परंतु तसं होताना काही दिसत नाहीये या ठिकाणी तुम्ही जर या वीज वितरण कंपनीच्या कॉल सेंटरला फोन केला आणि कॉल सेंटरला जर तुम्ही फोन केल्यानंतर त्यांना सांगितलं अरे बाबा माझी या ठिकाणची लाईट गेली आहे त्यांना पत्ते माहीत नाही ते तुम्हाला तुमचा कंझ्युमर नंबर विचारतात मला एक सांगा नागरिकांनो कंझ्युमर नंबर या शहरातल्या सर्वसाधारण नागरिकांना कुठून करेल त्या टोल फ्री नंबरला कॉल केल्यानंतर पहिले एक डावा मग दोन डावा मग तीन डावा या सगळ्या गडबडीत माणूस परेशान होऊन जातो एकदा असंच झालं एका ठिकाणी आग लागली शॉर्ट सर्किट झालं या कंपनीला फोन केला कॉल सेंटरला कॉल सेंटरला फोन केल्यानंतर एक डावा दोन दावा तीन डाबा मग नंतर कुठेतरी त्या कॉल सेंटरने फोन उचलला फोन उचलल्यानंतर त्याला जेव्हा सांगितलं अरे बाबा अशा अशा ठिकाणी आग लागून गेली तो मुळे तुमचा कंझ्युमर नंबर सांगा अरे बाबा माझ्या घरात ती लागली शहरात लागलीय आणि शॉर्ट सर्किट झालंय तो मुळे कंझ्युमर नंबर शिवाय आम्हाला तक्रार घेता येणार नाही म्हणजे मग यांची तक्रार यांचा कंझ्युमर नंबर या सगळ्याची वाट बघायचं आणि शहर जळून द्यायचं दुसरं जर तुम्ही लाईट बिल भरायला फक्त दोन दिवस जरी उशीर झाला असेल आणि तुमची लाईट गेली असेल तर या कस्टमर केअरला तुम्ही फोन केला असता त्यांना जर तुम्ही तुमची तक्रार नोंदवली तर ते तक्रार घेत नाही ते स्पष्ट सांगतात अगोदर तुमचं लाईट बिल झाला मग आम्ही तक्रार घेऊ तोपर्यंत तक्रार नोंदवली जात नाही टॉकलेट नंबर मिळत नाही मग त्या माणसाने काय जोपर्यंत त्याच्याकडे पैसे येत नाही जोपर्यंत तो लाईट बिल भरत नाही तोपर्यंत ती तक्रार त्याने आंदोलन तर हा सगळा आंदोलन होतोय कुत्र पीठ खातोय असा सगळा प्रकार या ठिकाणी चाललेला आहे म्हणून या सगळ्या कंपनीचा आणि या पाणी विभागाचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आम्ही निषेध व्यक्त करतो आणि या ठिकाणी ह्या कंपनीचा हा कोणी प्रेम कुठे तो धामत <coughs> प्रेम सिंग गो बॅक हा प्रेम सिंग नाही हा प्रेम चोपडा आहे हा सिंग नाही हा प्रेम चोपडा आहे हा आपला मालेगाव लुटायला आलेला आहे यांनी कोणाकोणाला पाकिट दिलंय काय माहीत नाही पण हा एकदम निशांत झोपतो आणि या ठिकाणी मालेगाव शहराची लूट करतोय या प्रेम सिंगला मी परवा वीस कॉल केले याने वीस कॉलापैकी एक कॉल उचलला नाही आणि नुसता कॉल उचलला नाही तर बॅक सुद्धा केला नाही ही सर्व्हिस इंडस्ट्रीची कंपनी आहे ग्राहकांना सर्व्हिस देण्याचं काम आहे ग्राहक हा मालक आहे आणि जो कोणी सर्व्हिस इन्चार्ज आहे सर्व्हिस सुपरमॅन आहे त्या आरामखोराने लागलीच कॉल उचलला पाहिजे परंतु या प्रेमसिंगने वीस कॉल केल्यानंतर कॉल उचलला नाही भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षाचा कॉल उचलत नाही तर हा सर्वसाधारण नागरिकांचा काय कॉल उचलेल आणि हा काय सुविधा देईल आणि याला काय अधिकार भाग शहरात राहण्याचा आणि आपण का म्हणण्याचं ऐकून घेतो आणि आपण का म्हणायला भालेला ठेवायचं बिलकुल चालणार नाही मालेगाव शहराचे नागरिक एवढे शंड नाही आहेत की यांची मजुरी ऐकून घेतील येणाऱ्या काळात जर ही वीज वितरण कंपनी याच पद्धतीने वाढणार असेल याच पद्धतीने यांची सर्व्हिस देणार असेल तर यांना यांची जागा लागतील याशिवाय आम्ही राहणार नाही या ठिकाणी एकच सांगेल आमच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत एक कॉल सेंटर यांचं जे काही ऑनलाईन कॉल सेंटर आहे हे यांनी पुसाला तिकडेच ठेवावं हो। सर्वसाधारण नागरिकाला सरळ कॉल करता येईल आणि सरळ कॉल उचलता येईल आणि त्याची कंप्लेंट त्याची तक्रार जागीच घेता येईल अशी व्यवस्था यांनी सुरू करावी ही, ही करा आमची मागणी आहे दुसरी मागणी महापालिकेचे जे काही कामचोर कर्मचारी आहेत या वॉटर सप्लाय अधिकारी आहेत त्याने आणि यांचा टेक्निकल जो कोणी वीज पुरवठा अधिकारी यांनी एकमेकाशी संगत ठेवायचा एकमेकाशी संवाद ठेवायचा यांच्या बापाच्या नोकरनी आम्ही यांना कॉल करायला जे पैसे घेतात सेवा देतात आम्ही मालक आहोत त्यांचे आपण तुम्ही आम्ही सगळे मालक आहोत यांनी एकमेकांची संवाद ठेवला पाहिजे कोणत्या एरियात लाईट गेली त्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी या वीज वितरण कंपनीला स्वतः कॉल केला पाहिजे आणि या वीज वितरण कंपनीने त्याला कॉल करून सांगितलं पाहिजे की बाबा या व्यवस्थित ती लाईट गेली नाही इथं पाणी सोडू नका पा, सोडल हे दोघं केल्यानंतर या सोबत काम सुने जनतेला तसा संदेश दिला पाहिजे की तुम्हाला बाबा पाणी यावेळेस नाही भेटलं यावेळेस मिळेल आणि परिपूर्ण पाणी मिळेल लाईट गेली असेल पूर्वी यांचे ये, मेसेज यायचे की इतक्या इतक्या एरियातली लाईट इतके इतक्या वेळेत जाईल आता त्यांचे मेसेज बंद झाले कदाचित मेसेजचे पैसे संपले असेल आराम कोणते माझ्या दुकानात मी रिचार्ज मारून देतो यांनी वीज उत्पादन कंपनीने ग्राहकाला विश्वासात घेतलं पाहिजे ग्राहकाला सांगितलं पाहिजे की तुझ्या एरियाची लाईट इतक्या वेळात गेली आहे इतक्या वाजता तुझी लाईट येईल तसं काही होत नाही रात्रात्रभर या सगळ्या मालेगाव शहराच्या नागरिकांनी हळसाड या दोघी कंपन्या या दोघी अधिकारी करत असतात यानंतर अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार नाही यानंतरचं आंदोलन अतिशय उग्र राहील मग तुम्हाला काय केसेस करायच्या काय गुन्हे दाखल करायचे आम्हाला फरक पडत नाही आमच्या शहरीरावरचा दा तो दागिना आहे शहराच्या कामासाठी शहराच्या जनतेच्या सेवेसाठी जर आमच्यावर गुन्हे दाखल असतील तर आम्ही करून घ्यायला तयार आहोत पण या अधिकाऱ्यांना या कंपनीला या कंपनीच्या त्या प्रेम चोपडाला आम्ही सोडणार नाही या ठिकाणाहून यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि यांच्या दोघांचे जे काही अधिकारी असतील त्यांनी या मागण्या मान्य करावं आणि आठ दिवसात या मागण्यांचं सोल्यूशन द्यावं अन्यथा आम्ही यांना सोडणार नाही इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र